हे महादेवा हे मी पाणी हे ही धरती मी आता कायमची सोडून जाते पण असं का इथे राहून माझी कोणाला किंमतच नाही माझी कोणाला कदाचित मी गेल्यानंतर माझी किंमत गेल्यानंतर अरे बापरे हे कसलं स्वप्न बघितलं मी मम्मी बाथरूम मध्ये पाणीच नाहीये मी कशी आंघोळ करू काय पाणी नाहीये थांब मी पंचायतीत फोन करते आणि विचारते तू दोन मिनिटे थांबून राहा ठीक आहे मग मी तोपर्यंत तसेच तो राहू चालेल चालेल मम्मी काय झालं काय बोलले अग ते म्हणतात पाणी वरूनच बंद आहे दोन दिवस येणार नाही दोन दिवस मम्मी तहान लागली पाणी देना प्यायला हां देते देते अरे मडक्यात पाणी नाही अगं मी मडक्यात पाणीच भरायला विसरले तू एक काम कर ना पाणी आल्यावरच पि हा विहिरीवर तरी पाणी आहे बघून येते अरे बापरे विहिरीत पण पाणी नाही विहीर पण सुकली नमस्कार आतापर्यंतची सगळ्यात धक्कादायक बातमी सगळीकडले पाणी अचानक गायब होत चालले आहे आणि त्यामुळे लोकांची पाण्यासाठी तारांबळ उडालेली आहे त्यामुळे प्रत्येकाने पाणी हे जपून वापरा हॅलो तुम्ही जिथे कुठे असाल ना तिथून जेवढं मिळेल तेवढं पाणी विकत घेऊन या आलात तुम्ही हो ही बघ एक बाटली पाण्याची जेमतेम मिळाली खूप गर्दी होती असं कधी बघितलंच नाही पाण्यासाठी इकडे तू बघ कोण ते मी पाणी इकडे थोडस मिळेल काय पाणी पाणी नाही हो जमते मी एक बाटली मिळाली माझी पोरी तिथे पाण्या वाचून व्याकुळ राहिलीत आणि तुम्ही मला पाणी ना देत कशी नाही देत ते बघते मी पण माफ करा बहिणी माझ्याकडे ह्याच्याशिवाय दुसरा कुठला पर्याय नव्हता स्वाती स्वाती लवकर इकडे काय अगं ही पार्थिवी बघ अशी काय करते काय झालं बाळा काय झालं मम्मी अगं पण आता पाण्याची बॉटल तर मी तुला दिली होती आहो ते रश्मी बहिणी आल्या आणि माझ्या हातातून बॉटल विस्कळून गेल्या ठीक आहे मी बघतो कुठेतरी पाणी मिळते काय झालं काहीच समजत नाही आता ह्यातून आपल्याला देवच सोडवे देवा मान्य आमच्याकडून पाण्याचा वापर चुकला आम्ही पाण्याची किंमत नाही ठेवली आता आम्हाला पाण्याची किंमत समजलेली आहे आम्हाला माफ कर पार्थिवीला या संकटातून वाचव पार्थिवीला काय झालं तर मी पण नाही जिवंत राहणार तेव्हा काहीतरी कर पाण्याचा आवाज <स्थाँगा> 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 देवाची कृपा झाली आणि पाणी आलं अरे गॅस चालूच राहिली बंद करून अरे वा पीठ मी आणि गणपती बनवतो अरे जो काय करतसे तू लावलीस पिठाची वाट तू ना सगळ्याची वाट लावत असतोस जा पहिलं बाहेर घेतलीस परत हातात आणि त्या कपड्यांनी पण वाट लावलीस माती ठेव हो पाहिजे आणि चल पहिला घरात चल पहिला घरात अरे वा किती छान गणपती बनवलाय ओ हो आहो हे बघा जैनी किती छान गणपती बनवलाय अरे वा मस्तच बघितलंच म्हणून सांगतो लहान मुलांच्या ऍक्टिव्हिटीला कधी रोखायचं नसतं उलट त्यांना प्रोत्साहन द्यायचं असत हो यापुढे त्याच्या प्रत्येक ऍक्टिव्हिटीला मी वाव देत जाईल